आपण पाहत आहात MALHAR VRUTTA news channel, जनतेचा खरा आवाज.
नमस्कार प्रेक्षक, आज आपण लोहगावमधील सनी फुलमाळी यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. नुकत्याच बहरीन येथे पार पडलेल्या आशियाई युवा कुस्ती क्रीडा स्पर्धेमध्ये ज्याने आपल्या जिद्दी आणि चिकाटीच्या बळावरती सुवर्णपदक पटकावले आहे, अशा सनी फुलमाळी याला भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत. कालच चंद्रकांतदादा पाटील यांनीसुद्धा सनी यांच्या घरी भेट देऊन सनीचे पालकत्व स्वीकारले आहे. त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून येणाऱ्या पगारातून दर महिन्याला 50,000 रुपये सनीला आर्थिक स्वरूपामध्ये मदत करण्याचे घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनेक स्तरावरून काही राजकीय मंडळी, काही सामाजिक मंडळी सनीला भेटण्यासाठी येत आहेत. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने सनीला मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. या मदतीव्यतिरिक्त आपण सनीला जे सुवर्णपदक मिळाले आहेत, हे सुवर्णपदक मिळण्याकरता जे त्याला कष्ट घ्यावे लागलेत, ज्या प्रसंगाचा त्याला सामना करावा लागला, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आपण याबद्दल सनीशीच बोलूया. तर आपण या यशाबद्दल सनीशी बोलणार आहोत. सनी, प्रथमतः MALHAR VRUTTA चॅनलच्या वतीने आपले खूप खूप अभिनंदन. आपण जे आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये कुस्तीमध्ये जे सुवर्णपदक पटकावलं, या संदर्भात आपण काय सांगाल? आपण जी तयारी केली, या तयारी करताना अगोदरपासून आपल्याला कुठल्या कुठल्या प्रसंगाला सामोरं जावं लागले आणि आपण इथपर्यंत कसे पोहोचला?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आम्हाला घरात म्हणजे घरातच असं पहिलवानकीचा हे वारसा, म्हणजे सगळेच कुस्ती खेळतात घरात. आणि सगळ्यात म्हणजे अगोदर माझे पप्पा आजोबा जे होते ती मैदानी कुस्ती खेळायची, म्हणजे मॅटवर कधी ती कुस्ती नाही खेळले. त्यांना मैदान परिस्थिती बी एवढी नव्हती की तालमीत त्यांना पाठवावं. मग आम्ही सगळ्यात मूळ गाव मापाटसर आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मग तिथं आम्ही असं घरीच लढत हे करायचं, म्हणजे असं जे वावरं बिवर असतील का त्याच्यातच करायचं. मग तिथनं आम्ही इथं आलो लोहगावला, म्हणजे कामासाठी आलो होतो. जे बेंटेक्स माल जे असतात का ते विकायसाठी आम्ही लोहगावला आलो होतो.
हो.
मग इथं आलो, आम्हाला तालमीत पाठव म्हणजे एवढी परिस्थिती नव्हती, आम्ही इथंच करायचो घरी वावरा यायच्या, पप्पा लढत घ्यायचे आमची. मग इथं नंतर पप्पा कामाला जायला लागले, इथं जास्त म्हणजे फोकस आमच्यावर राहिलं नाही, म्हणून आम्हाला इथं रायबा तालमीत पाठवलं. मग तिथं गेल्यावर वर्षभर मला सदा भाऊ राक्षसरे यांनी मग थोडं त्यांच्या हाताखाली राहिलो. मग त्यांची दाव बिव काय असेल त्यांची शिकवल्या. मग तिथनं पुढं मी जाणता राजा तालमीत संदीप बाप्पा बंब यांच्या इथं गेलो. मग त्यांना सांगितले की अशी अशी परिस्थिती आहे असं. मग ते म्हणले अर्ध्या अर्ध्या फीमध्ये घेतो, थांब म्हणले. मग तिथं मी 2-4 महिने थांबलो, थोडं चांगलं झालं खेळायला. ते म्हणले तुला मी दत्तक घेतो. मग आता 5-6 वर्ष झाले त्यांच्यापाशीच दत्तक आहे. म्हणजे पूर्ण खर्च माझं सगळं, प्रॅक्टिसचं, खायचं प्यायचं काय असेल ते सगळं, कुठं बाहेर जायचं असेल तर तिकिटाचं काय असेल ते सगळं तेच बघ.
तर आपण ऐकलं की सनीने काय सांगितलं आहे. सनी, आपले जे प्रशिक्षक होते त्यांनी आपल्याला कशा प्रकारे मदत केली किंवा त्यांनी काय गायडन्स केलं आपल्याला, याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
ते माझे सकाळी 4 वाजता उठून माझ्यासाठी म्हणजे प्रॅक्टिस घ्यायचे, काय असेल ते मग जोर बैठक काय असेल ते रस्ता चढून रनिंग माझ्यासाठी 4 वाजता उठून तालमीत येऊन बसायचे गुरुजी घेऊन. सगळं म्हणजे आणि डाएटचं खायचं सगळं जे त्यांनी शेड्यूलच बनवलं होतं त्यानुसार माझं ते सगळं करायचं.
बहिरण येथे जी कुस्ती स्पर्धा रंगली आहे त्या स्पर्धा खेळत असताना शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला काय वाटलं, म्हणजे शेवटचा प्रसंग तुमचा नेमका काय होता की आपण कसा चितपट करणार आहे असं काय ठरवलं होतं?
मला माहीत होतं, कारण की माझी एवढी प्रॅक्टिस करून घेतली होती वस्ताद आणि मला माहीत होतं की माझा नंबर बसणार आहे असं.
म्हणजे विश्वास होता तसा?
विश्वास होता मग, कारण की तेवढी मी प्रॅक्टिस केली होती.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन. सनीच्या या यशासाठी लोहगावमधील, धानोरीमधील काही सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय कार्यकर्ते देखील आलेले आहेत. आपण त्यांच्याबद्दल सुद्धा सनीच्या या यशाबद्दल त्यांचं मत काय आहे हे सुद्धा जाणून घेऊया. तर आपण काय सांगाल या संदर्भात?
माझ्या लोहगावमधील एक मुलगा आज बहारीनसारख्या ठिकाणी जाऊन एशियन कपमध्ये त्याला गोल्डन मेडल मिळत असेल तर मला त्याचा अभिमान वाटतो. आणि शरद पवार साहेबांच्या कानावर आम्ही हा विषय घातला आणि त्यांनी आनंद व्यक्त केला आणि लवकरच ते त्याला भेटायला बोलवणार आहे असं मी आपल्या वतीने सांगू इच्छितो सर्वांना.
नक्कीच. आपल्याबरोबर राखपसरे सर सुद्धा आहेत, त्यांच्याशी पण आपण या संदर्भात बोलूया. तर आपण काय सांगाल?
आम्हाला खूप आनंद होतो. आमचे चुलत्यांच्या हाताखाली, म्हणजे आमचे सदाशिव राखपसरे आमचे सख्खे चुलते आणि त्यांचे वस्ताद होते पैलवानचे. आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि आमच्या वस्तीला बाजूलाच चिटकून 10 वर्ष झालं राहत्यात. आमचं घरच्यासारखं त्यांच्या संग संबंध, आमच्याकडे येणं जाणं एवढं आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
नक्कीच. आपल्याबरोबर धानोरीतील समाजसेविका मोनिकाताई परांडे हे देखील आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा त्यांच्या भावना सनीबद्दल काय हे सुद्धा जाणून घेऊया. ताई, आपण काय सांगाल सनीच्या या यशाबद्दल?
सनीसाठी सर्वप्रथम कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि त्यांनी आज बहरीन येथे झालेल्या आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत 60 किलो गटातून त्यांनी जो आज सुवर्णपदक पटकविला आहे, हा ऐतिहासिक यश त्याचं अवघ्या महाराष्ट्राचंच नव्हे, अवघ्या त्याचं नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचंच नाव त्यांनी आज रोशन केलेलं आहे. सनीसाठी मी असं म्हणेल की एक लहान भाऊ म्हणून मी त्याला आर्थिक मदत पूर्ण काही असेल त्याचं तर ते मी स्वीकारायला तयार आहे.
नक्की. तर ताईंनी देखील सांगितलेलं आहे की सनीला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत जर का लागणार असेल तर त्याचं ते सुद्धा स्वीकारण्यासाठी त्या तयार आहेत. आपल्याबरोबर धानुरीतील समाजसेवक विनोद भाऊ परांडे हे देखील आहेत.
ते बोलताय.
त्यांच्याशी सुद्धा आपण बोलून घेऊया.
त्यांच्या पुढल्या वाटचालीस शुभेच्छा. शिवराज.
नक्की. तर आपण काय सांगाल याच्याबद्दल?
सर्वप्रथम तुम्ही मल्हार वृत्ताचे धन्यवाद. मी श्याम ताठे, विभाग प्रमुख आहे शिवसेनेचा. शिंदे साहेबांचं कालच सनीची आम्ही भेट घालून दिली एअरपोर्टवर आणि आमचे अजय बाप्पू भोसले, पुणे शहर सहसंपर्क प्रमुख, 2च दिवसात येतील. सनीला शुभेच्छा आणि काय त्यांना मदत लागेल शिंदे साहेबांबरोबर त्यांची भेट घालून देणार आहोत आम्ही या 1-2 दिवसात. सनीसाठी खूप त्याच्या जिद्दीला आणि त्याच्या आईवडिलांच्या कर्तृत्वाला आमचा सलाम आहे. शिवसेनेतर्फे शिवसेना त्यांच्या काय पाठीशी उभी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की. तर आपण काय म्हणाल याबद्दल?
सगळ्यात पहिलं तर सनीचं अभिनंदन आणि त्याच्या आईवडिलांना आणि त्याच्या कष्टाला जिद्दीचा सलाम आहे आमचा. आमच्यासारख्या म्हणजे सर्व माणसाला सगळं असताना आम्हाला ते करता येत नाही, पण त्या ह्या सगळं आता बघता इथली परिस्थिती, त्यातनं खूप मोठं शिकण्यासारखं आहे आणि एक डेडिकेशन आहे. त्यांनी हे केलं त्याला सलाम आहे आणि त्याच्या कर्तृत्वालाही सलाम आहे.
नक्कीच. तर आपण पाहू शकता सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आपापले मत मांडलेले आहेत. मल्हार वृत्तच्या वतीने सुद्धा सनीच्या या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन आहे. मल्हार वृत्त न्यूज, हेमंत दाभाडे, धन्यवाद.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क 8010186630.